थेट जाऊयात, उपमुख्यमंत्री अजित पवार बोलतायत.
परंतु त्याच्यातनं एका संघटनेने प्रतिनिधी पाठवले नव्हते, त्याच्यावर 30 संघटनांनी 60 प्रतिनिधी पाठवलेले होते आणि त्या 60मध्ये आम्ही साधारण 29 निवडलेलं आहे. 28 आता निवडले, परंतु एक महिला निवडायची, कारण सगळ्या कार्यकारिणीत कमीत कमी 3 महिला पाहिजेत. आता आम्ही 2 महिला घेतलेल्या आहेत. तिसरी एक महिला ज्या खेळाला प्रतिनिधित्व मिळालेलं नाही अशातनं तो खेळाडू आम्ही महिला म्हणून निवडणार आहे. असं जे आमचे पोटनियम आहेत किंवा नियमावली आहे त्या सगळ्याचं बंधन ठेवून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि आज मी माझ्या अध्यक्षांनी निवड झाल्यानंतर मी सिनियर उपाध्यक्षाची एक पोस्ट असते, 4 उपाध्यक्षांच्या असतात, जॉईंट सेक्रेटरी, अशा वेगवेगळ्या अनेक प्रकारच्या पोस्ट असतात. तर त्याच्यात सिनियर उपाध्यक्ष म्हणून मुरलीधरजी मोहोळ केंद्रीय राज्यमंत्री यांची आम्ही सगळ्यांनी मिळून एकमताने निवड केलेली आहे. आणि बाकीच्या पण निवड आम्ही केलेल्या आहेत, परंतु ते उद्याच्याला थोडंसं काही निवडीच्या बद्दल आम्हाला मुख्यमंत्री महोदयांशी पण चर्चा करायची, त्यांच्याशी बोलणं झालं. ते म्हणाले की तुम्ही माझ्याशी उद्याच्याला चर्चा करा आणि त्याच्यातून खेळाला अधिक महत्त्व देण्याच्या दृष्टिकोनातनं, खेळाडूंना प्रोत्साहन मिळण्याच्या दृष्टिकोनातनं, संघटनेला येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातनं क्रीडा विभागाचं पूर्ण सहकार्य घेऊन आज पण काही काहींनी सूचना केल्या, त्याचा पण नोंद हे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांनी घेतलेली आहे. आणि निधीच्याही संदर्भामध्ये त्यांच्या काही सूचना आल्या. वेगवेगळे 8 आपले विभाग आहेत, त्या 8 विभागामध्ये विभागीय क्रीडा संकुलने इन्क्लुडिंग बालेवाडी, तर त्याच्याबद्दल पण काही बाबी खेळाडूंच्या दृष्टिकोनातनं करणं गरजेचं आहे.